स्थापन झालेली संस्था असताना ह्या संस्थेमध्ये RSSचे प्रचारक दत्तोपंत ठेंगडे यांचं एक पुस्तक बार्टीने विकत घेऊन सवलतीच्या दरात ते विकण्याचं आता काम करणार आहे. की जे बाकीची पुस्तकं जे सवलतीच्या दरात विकतात त्याच पद्धतीने हे सुद्धा पुस्तक आता सवलतीच्या दरात विकलं जाणार आहे. तर RSSचे मनुवादी विचार बाबासाहेबांच्या संस्थेमधनं कसं काय प्रसारित केला जातो हा एक सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे आम्हाला पडलेला प्रश्न आहे. याचा आम्ही सगळ्यात पहिल्यांदा जाहीर निषेध करतोय. ह्या संस्थेच्या मार्फत तुम्ही जर ते पुस्तक विक्रीस काढलंय तर ते कोणत्या अनुषंगाने काढलंय, त्याला बेस काय आहे, त्याच्या मागं कारणं काय आहेत? कारण की त्या टायमाला हेच दत्तोजी पंत ठेंगडे जे आहेत ते RSSचे कट्टर प्रचारक आणि प्रसारक म्हणून प्रसिद्ध होते. तुम्हाला पुस्तकच घ्यायची आहेत तर बहुजन समाजाचे इतर कितीतरी लेखक आहेत ज्यांनी समाजावरती पुस्तकं लिहिली, बाबासाहेबांवरती पुस्तकं लिहिली, त्यांची पुस्तकं तुम्ही प्रसारित करा ना. RSSचे विचार धरण्यावाल्या माणसाची पुस्तकं तुम्ही कसे काय बार्टीच्या माध्यमातून प्रसारित करताय ना? अजूनपर्यंत समानताच नाही मिळाली, अजून तुम्ही आम्हाला समान मानतच नाहीत. संपूर्ण महाराष्ट्रभर देशभर दलितांवरती अत्याचार, महाराष्ट्रावरती अत्याचार होतच राहिले आहेत. मग तुम्ही समरसतेचा काय विचार करताय? तर अशा विचारवंतांची पुस्तकं बार्टीच्या माध्यमातून कुठल्याही प्रकारे प्रसारित होऊ नयेत आणि जे प्रसारित करणार असतील त्यांचा आम्ही जाहीर निषेधच करतोय.
Everyone, please follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel.
जय भीम, जय संविधान. आज आपण या ठिकाणी बार्टीच्या कार्यालयात आहोत आणि या कार्यालयामध्ये येण्याचं कारण असं की बार्टीच्या मार्फत एक पुस्तक देण्यात येत आहे आणि त्या पुस्तकाचा विषय आहे, नेमका काय विषय आहे, कशासाठी या ठिकाणी निवेदन देत आहे ते माननीय राजाभाऊ कांबळे जे RPI खरात गटाचे त्यांच्याकडनं जाणून घेऊया. राजाभाऊ, काय सांगाल की तुम्ही या ठिकाणी आंदोलन द्यायला निवेदन द्यायला आलेले आहात, काय विषय आणि कशासाठी निवेदन दिलेलं आहे?
प्रथम सर्वांना मानाचा जय भीम. आम्ही आज इथं Republican Party of India Sachin Kharat गटाच्या वतीने बार्टीच्या ऑफिसमध्ये एक निवेदन द्यायला आलो. निवेदन देण्याचं कारण असं आहे की बार्टीचं ऑफिस हे बाबासाहेबांच्या विचाराने, बाबासाहेबांच्या विचार प्रेरित होऊन बाबासाहेबांचे विचार प्रसार करण्यासाठी स्थापन झालेली संस्था असताना ह्या संस्थेमध्ये RSSचे प्रचारक दत्तोपंत ठेंगडे यांचं एक पुस्तक बार्टीने विकत घेऊन सवलतीच्या दरात ते विकण्याचं आता काम करणार आहे. की जे बाकीची पुस्तकं जे सवलतीच्या दरात विकतात त्याच पद्धतीने हे सुद्धा पुस्तक आता सवलतीच्या दरात विकलं जाणार आहे. तर RSSचे मनुवादी विचार बाबासाहेबांच्या संस्थेमधनं कसं काय प्रसारित केला जातो हा एक सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे आम्हाला पडलेला प्रश्न आहे. त्याचा आम्ही सगळ्यात पहिल्यांदा जाहीर निषेध करतोय. ह्या संस्थेच्या मार्फत तुम्ही जर ते पुस्तक विक्रीस काढलंय तर ते कोणत्या अनुषंगाने काढलंय, त्याला बेस काय आहे, त्याच्या मागं कारणं काय आहेत? कारण की त्या टायमाला हेच दत्तोजी पंत ठेंगणे जे आहेत ते RSSचे कट्टर प्रचारक आणि प्रसारक म्हणून प्रसिद्ध होते. तुम्हाला पुस्तकच घ्यायची आहेत तर बहुजन समाजाचे इतर कितीतरी लेखक आहेत ज्यांनी समाजावरती पुस्तकं लिहिली, बाबासाहेबांवरती पुस्तकं लिहिली, त्यांची पुस्तकं तुम्ही प्रसारित करा ना. RSSचे विचारधारणेवाल्या माणसाची पुस्तकं तुम्ही कसे काय बार्टीच्या माध्यमातून प्रसारित करताय? ह्या मुद्द्याचा आम्ही जाहीर निषेध करण्यासाठी इथं आलो आणि त्वरित हे पुस्तक माघारी घ्यावं आणि हे पुस्तक बार्टीमधनं विकण्यास बंदी घालावी हा विचार आम्ही सांगण्यात येईल. ह्यासाठी मोठं आंदोलन Republican Party of India Sachin Kharat गटाच्या वतीने पूर्ण महाराष्ट्रभर नाही तर पूर्ण भारतात करण्यात येईल. कारण की हा जितका वाटतो तितका छोटा मुद्दा नाही आहे. समरसता आणि समानता हे शब्दभेद करणारी गोष्टी आहेत आणि मनुवादी लोक जे आहेत यांनी प्रथमपासून बाबासाहेबांनी कारण की आपल्याला सांगून ठेवलंय की मनुवादी लोक शब्दभेद करण्यास पटाईत आहेत, त्यांच्या शब्दभेदापासून आपण सावध राहायला पाहिजे. समानता आणि समरसता, आम्हाला पण ती समानता तरी मिळू द्या, तुमच्या समरसतेचा विचार नंतर न करण्यात येईल. समानता मिळली तर समरसता होईल ना. अजूनपर्यंत समानताच नाही मिळाली, अजून तुम्ही आम्हाला समान मानतच नाहीत. संपूर्ण महाराष्ट्रभर देशभर दलितांवरती अत्याचार, महाराष्ट्रावरती अत्याचार होतच राहिले आहेत, मग तुम्ही समरसतेचा काय विचार करताय? तर अशा विचारवंतांची पुस्तकं बार्टीच्या माध्यमातून कुठल्याही प्रकारे प्रसारित होऊ नयेत आणि जे प्रसारित करणार असतील त्यांचा आम्ही जाहीर निषेधच करतोय. तुर्तास लगेचच्या लगेच त्वरित हे सगळी पुस्तकं माघारी घेऊन बंद करण्यात यावीत ही आमची मागणी आहे.
राजाभाऊ, एक मुद्दा असा पण आहे की बार्टीकडे सवलतीत पुस्तकं दिली जातात आणि 1 तारखेला अण्णाभाऊ साठे यांची जयंती आहे. त्या निमित्ताने जयंतीला वाटण्यासाठी अनेकांनी मागणी केलेली आहे की जास्तीत जास्त पुस्तकं उपलब्ध व्हावी, परंतु ती पुस्तकं या ठिकाणी उपलब्ध करून दिली जात नाही, अशी अनेकांची तक्रार आहे. त्याविषयी तुमचं काय मत?
बरोबर आहे, हीच तर आपली सर्वसामान्याची व्यथा आहे की ज्यांची पुस्तकं आपल्याला वाचायला हवी आहेत त्यांची पुस्तकं आपल्याला उपलब्ध करून द्यायचीच नाही त्यांना. या संस्थेमार्फत, भारतीय संस्थेमार्फत बहुजन समाजाला ज्यांचे विचार पडतात त्यांचे विचार वाचून द्यायचे नाही आहेत, कारण की समाजामध्ये जागरूकता येईल. त्यामुळं अण्णाभाऊ साठे असतील, लहुजी वस्ताद साळवे असतील, फातिमा बीबी असेल, शहीद आपले महात्मा फुले असतील, सावित्रीबाई असतील, ह्यांची पुस्तकं कमीत कमी उपलब्ध करून द्यायची आणि आता ह्या असल्या नाही तसल्या लोकांच्या विचारांची पुस्तकं आपण वाचायची, जेणेकरून त्यांचा प्रसार होईल. त्याचा निषेधच आहे. आणि आम्ही आमची मागणी तीच आहे की बाबा आमच्या आता 1 तारखेला अण्णाभाऊ साठेंची जयंती, आम्ही सुद्धा येऊन गेलो, मागितली पुस्तकं, पण आम्हाला आता पुस्तकं अवेलेबल नाही. म्हणजे असली कारणं, फालतू कारणं काहीतरी द्यायची आणि नाही त्या फालतू माणसांचे प्रसिद्धी यायची. हे बार्टीच्या संस्थेतनं चाललेलं आहे. आता हे थांबवलं गेलं पाहिजे आणि आपण सगळ्यांनी येऊन हे थांबवलंच पाहिजे.
हा जो या पुस्तकामधला जो विषय आहे समता आणि समरसता, तर हे समरसता म्हणजे काय? म्हणजे असं वाटतं की काहीतरी ज्यूस बीस आहे का काय, ते रस मिळतो त्यातला, तर असं काहीतरी आहे का? आणि त्याचा प्रचार या ठिकाणी होतो का? काय वाटतं तुम्हाला, काय आहे समरसता?
खरं म्हणजे <clears throat> BARTI ही बाबासाहेबांच्या विचारावर काम करणारी बार्टी आहे, महापुरुषांच्या पुरोगामी विचारावर काम करणारी बार्टी आहे. पण बार्टीमध्ये RSSच्या लेखकांचे पुस्तकं दिले जातात, हे म्हणजे निंदनीय आहे. आम्ही पहिल्यांदा Republican Party of India Sachin Kharat गटाच्या वतीने जाहीर निषेध करतो. बार्टीने ताबडतोब हे पुस्तक रद्द केलं पाहिजे आणि हे पुस्तक जर वाटण्यात आलं तर आम्ही खूप मोठं जन आंदोलन बार्टीच्या विरोधात उभं करू राज्यभर. हा महत्त्वाचा एक मुद्दा. दुसरी गोष्ट अशी आहे की RSSचे प्रचारक हे नेहमी जातीच्या विरोधामध्ये, म्हणजे जातीला पूरक कसं असेल अशा पद्धतीची पुस्तकं छापणारी ही लोक आहेत. म्हणजे जात कशी घट्ट होईल ह्याच्यावरती. आणि बाबासाहेबांनी जात विरहित काम केलेलं आहे. बाबासाहेबांनी जे पुस्तकं लिहिलेली आहेत, बाबासाहेबांनी जे संविधान दिलेलं आहे ते बंधुता, प्रेम, समता ह्याच्यावरती दिलेलं आहे आणि राष्ट्रीय एकात्मतावर दिलेलं आहे. पण RSSचे प्रचारक राष्ट्रीय एकात्मतावर काम करत नाही, ते विशेष एका जातीवर काम करणारे लोक आहेत. आणि तशा लेखकांचे, तो जो कोण आता लेखक आहे दत्तोपंत ठेंगडी, ह्याचं पुस्तक बार्टीमध्ये वाटलं जातं, हे फार दुर्दैव आहे. हा घोर अपमान बाबासाहेबांच्या विचाराचा आहे. हा घोर अपमान छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा फुलेंचा, महापुरुषांच्या पुरोगामी विचाराचा घोर अपमान बार्टी करत आहे. त्यामुळे समरसता हा विषय म्हणजे हा समाजाला पुढे घेऊन जाणारा नाही, हा जनतेच्या विकासाचा विषय नाही. जनतेचा विकास कशामध्ये, जे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलंय की समता म्हणजे समता, बंधुता, न्याय ह्याच्यावरती आहे आणि समरसता हा विषयच नाहीये. त्यामुळं ह्या समरसता हा विषयाचा ज्या पद्धतीने ह्याच्यामध्ये अजून काही उल्लेख त्यांनी केलेला आहे तो ह्या विचाराला मारक आहे. म्हणून हा विचार ताबडतोब थांबला पाहिजे, ह्या पुस्तकाची विक्री ताबडतोब थांबली पाहिजे आणि खरे बाबासाहेबांचे विचार मांडण्याचे जे पुस्तक आहेत ते ह्या बार्टीमधनं गेले पाहिजेत. आणि अन्य जर असं नाही झालं तर आम्ही या बार्टीच्या विरोधात खूप मोठं एक जन आंदोलन उभं करू.
तर या ठिकाणी अशा प्रकारे या पुस्तकाचा विरोध होत आहे. कोणतरी ठेंगडी आहे, तो विचाराने ठेंगडी आहे आणि त्याचं आडनाव पण ठेंगडे आहे. तर त्यांचं हे जे पुस्तक आहे त्याला हां विचार असाच ठेंगडे आहे, त्यांनी कमी म्हणजे खुजे विचार आहेत त्यांचे, त्यांच्या विचाराचा या ठिकाणी विचार करू नये असं या ठिकाणी Republican Party of India Kharat गटातर्फे सांगण्यात आलं. मी Nilesh Chavan, सम्यक क्रांतीसाठी पुण्यावरून. धन्यवाद.